आमच्या आजी रखमाबाई भगवंतराव घोलप यांच्या दसक्रियेच्या दिवशी सन्माननीय आशाताई बुचके ताईंनी स्मशानभूमी सुधारणेसाठी 5 लाखाचा निधी मंजूर केला होता. तर त्या निमित्ताने इथं जी खाली जागा दिसते तिथं आपण शेडचं काम करणार आहे ताईंच्या निधीतून. आणि लगेच म्हणजे त्याची वर्क ऑर्डर झालेली, लगेच 2-4 दिवसात ते काम सुरू होणार आहे. कॉन्ट्रॅक्टर पण इथं आहे, शुभम महाकांत लगेच काम सुरू करणार आहे. आणि त्या असं म्हटलं जाताना देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता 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 देणाऱ्याचे हात घ्यावे. त्याप्रमाणे ताईंना मी अशी विनंती करतो की ताई अजून जर 5 लाखाचा जर निधी टाकला तर इथं अजून चांगली लादी आणि थोडंसं भराव होऊन पूर्णच्या पूर्ण पॅसेज हा कव्हर होईल अशी मी तुमच्याकडे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो. असे भरपूर काम आहे. तिथं खाली पण थोडंसं पाणी जात आहे, तिथं थोडं काहीतरी चर्चा करू आम्ही तो काय मागे काढेल. म्हणजे भैरवनाथाचं मंदिर हे जागृत मंदिर आहे ताई, तिथं पण भैरवनाथाच्या मंदिराला दर्शनासाठी जाण्यासाठी सर्व ग्रामस्थांचा सोय होऊन जाईल. आणि त्याचप्रमाणे Khamgaon आपला बस स्टॉप ते गावापर्यंत यायला आता रस्ता तर मंजूर झालेला आहे, पण तिथं दिवाबत्तीची सोय नाही, त्यामुळे लाईटचे एक 15-20 पोल बसतील आता एवढा थोडासा निधी तरतूद करून तुम्ही ती मागणी आमची पूर्ण करावं. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. आपण आमच्या गावावरती नेहमीच आम्हाला पाठबळ दिलेलं आहे, नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिला, त्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचं मनापासून धन्यवाद करतो.
आज आपली हौसाजी गेलेले आहे. हौसाई आणि हौसाई घोलप ही घोलप परिवारातील एक लक्ष्मी आणि खऱ्या अर्थाने जिने आयुष्यभर कष्ट केले आणि तिथं जाण्याने जे कुटुंबात दुःख झालं, आपल्या पंचक्रोशीमध्ये नातेवाईकांना जे दुःख झालं त्यामध्ये सहभागी होत असताना या ठिकाणी तुमच्या आजीच्या रखमाईच्या माध्यमातून आपण 5 लक्ष रुपये टाकले होते, परंतु पुढचे 5 लक्ष रुपये सुद्धा या ठिकाणी आपण टाकू आणि हे काम परिपूर्ण असं उभं करू. कारण महाराजांनी नारळ फोडलाय आणि महाराजांनी नारळ फोडलाय म्हटल्यानंतर काम चांगलंच झालं पाहिजे. आणि त्यासमोर जे तुम्ही काम सांगितले ते तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही बसा आणि जसं सांगाल त्या पद्धतीने जर मला आज तुम्ही काही सांगू शकलात तर तुम्हाला माहिती आहे हा आमचा शेवटचा आठवडा म्हणजे नियोजनाचा आहे, तर त्या नियोजनामध्ये दुसरीकडे एखादं काम कमी करेल तर तुमचं देवाचं काम करून घेऊ शकते. आणि म्हणून ही दोन्ही कामं होऊ शकतात. फक्त तुम्ही लोकांनी बसून निर्णय घेणं गरजेचं आहे. तो संध्याकाळी तुम्ही घ्या आणि मला सांगा, म्हणजे त्या पद्धतीने मला ताबडतोब अधिकारी या ठिकाणी पाठवता येतील आणि एक चांगलं काम केल्याचं समाधान. कारण मी मात्र निमित्त आहे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आजपर्यंत कामं करत आली. 22 वर्ष केलेल्या सेवेमध्ये निश्चितपणाने आणखी भर घालण्यासाठी सर्व बाकीची कामं, विकास कामं कधीच थांबत नाही. आपण रस्ता दिलाय आणि माणिकडोला देखील आपण एक साखर दिलाय, त्या ठिकाणी असणारी स्मशानभूमी दिली आहे. त्याच पद्धतीने भुंडेवाडी, तर त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा काम होईल. फक्त निर्णय घ्यायला वेळ लावू नका, निर्णय घ्या, सगळ्यांच्या हिताचा घ्या, सगळ्यांना बरोबर घेऊन चला. आणि आजचं होणार आहे भूमिपूजन झालं आहे असं मी या ठिकाणी डिक्लेअर करते.